नमस्कार. हे जे मागे दिसतंय ते आपलं आत्ताच पेरणी केलेलं शेत आहे आणि आपल्या शेतामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण एकाच वेळी वेगवेगळ्या पिकांची लागवड करत असतो, पेरणी करत असतो. आत्ता आपण आपल्या शेतामध्ये भुईमुंग लावलेला आहे, त्याच्यासोबत मका, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे वाल, मध्ये कोथिंबीर आणि आपली जी शेताची बॉर्डर आहे त्याच्या बाजूने आपण पावटा आणि सूर्यफूल लावतो. आणि आमच्याकडे जी कोपरा असतो शेताचा त्याला अडतास म्हणतात, त्याच्या बाजूने आम्ही उडीद लावलेलं आहे. तर ह्याचं कारण असं की वेगवेगळी पिकं एकसाथ खूप आनंदाने नांदतात आणि ह्या पिकांमध्ये सहजीवन असतं. जसं आपल्या घरामध्ये आपण एकटं राहू नाही शकत, आपलं संपूर्ण कुटुंब असतं आणि संपूर्ण कुटुंब खूप आनंदी असतं. त्याचप्रमाणे शेतामध्ये सुद्धा एकदल पीक लावून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. कारण की वातावरण बदलामध्ये समजा आपलं एखादं पीक गेलं तरी आपल्याला दुसरं पीक जरूर मिळतं आणि ह्या पिकांचं एकमेकांसोबत सहजीवन असल्यामुळे कीड रोगांवरती सुद्धा परिणाम होतो. आणि ही पद्धत अगदी पूर्वपार चालून आलेली आहे. आणि आपण आत्ता बघतोय की अनेक शेतकरी ते शेतामध्ये नुसता ऊसच किंवा सोयाबीनच लावतात, त्यामुळे कुठेही रोग आला की सगळं पीक नाहीसं होते. त्यामुळे तुमच्या भागामध्ये सुद्धा अजूनही अशी पद्धत आहे का, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही अशी पद्धत करत नसाल तर तुम्ही अशा पद्धतीचा अवलंब करण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यातून तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल. धन्यवाद.